शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उन्हाळी मका पिकासाठी पहिली फवारणी कोणती करायची, कधी करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, मका पीक हे सुरुवातीच्या काळात असताना त्यामध्ये मावा, तुडतुडे आणि अळी याचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक दिसून येतो. त्यानंतर मका पीक वाढ होण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला एक घटक घ्यायचे आहे आणि त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये जे झिंकची कमतरता मका पिकात दिसून येते, तर त्याच्यासाठी आपल्याला एक घटक घ्यायचे आहे. तर म्हणजे एकत्रित अशा तिन्ही कॉम्बिनेशनसाठी आपल्याला फवारणी ही पहिली करायची आहे. तर त्यामध्ये पहिली फवारणी आपल्याला मका पीक हे उगवण झाल्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण जे मावा, तुडतुड आणि जे अळी मका पिकामध्ये पडते त्याच्या नियंत्रणासाठी आपण थायमिथॉक्झान प्लस लॅम्बडा हे घटक असलेलं सिंजंटा कंपनीचं अलिका याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर मका पिकाच्या जास्तीत जास्त फुटव्या होण्यासाठी आणि तसेच वाढ होण्यासाठी आपल्याला वरद कंपनीचे चॅलेंजर याचा 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे किंवा PI कंपनीचे बायोविटा याचा 40 मिली प्रति 15 लिटर 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर आपल्याला करायचा आहे. दोन घटकापैकी कोणत्याही एका घटकाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर जी सुरुवातीच्या काळामध्ये झिंकची कमतरता मका पिकामध्ये दिसून येते, त्यासाठी आपल्याला झिंक ADTA 12% असलेल्या याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. या तीन घटकाचा एकत्रित वापर आपल्याला मका पीक हे आपलं उगून झाल्यानंतर 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान आपल्याला करून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपले Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.